नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Jaya recipesमध्ये. तर आज आपण एकदम चमचमीत आणि एकदम South Indian recipe बनवणार आहोत, ते म्हणजेच दही वडे. आणि दही वडे एकदम खायला एकदम टेस्टी लागतात आणि तुम्ही बघू स बघू शकता एकदम मस्त असे चमचमीत एकदम टेस्टी झाले होते दही वडे. तर दही वडे बनवण्यासाठी इथे मी तीन तास उडदाची डाळ भिजत घातली होती आणि त्यानंतर आता ती पाणी काढून घेतलेलं आहे त्याच्यातलं आणि मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचे आहे आपल्याला. थोडं पाणी घातलं तर चालेल, पण जास्त पाणी नाही घालायचं आहे. तसंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे एकदम अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे सर्व सर्व उडदाची डाळ वाटून घेतलेलं आहे आणि एकाच साईडने त्याला मस्त असं फेटून घ्यायचं आहे. मिक्स मिक्स करत राहायचं आहे. बॅटर हे मस्त झालं आहे हे बघण्यासाठी इथे मी पाण्यात थोडंसं ते डाळीचं मिश्रण टाकलेलं आहे आणि ते असं मस्त तरंगलं की समजून जायचं आपलं बॅटर एकदम मस्त झालेलं आहे. आणि मिक्स कर करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करायचं. आणि इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं कढईत आणि एकदम मस्त असे वडे आपल्याला सोडून घ्यायचे आहे कढईमध्ये. जसे आपण भजे सोडतो त्याच प्रकारे फक्त गोल गोल आकार आला पाहिजे याची काळजी घ्यायची. एकदम गोल गोल नाही आला तरी पण चालेल, म्हणजे थोडं शेपूट निघतंच वड्यांना आणि तेच वडे एकदम मस्त आणि लुसलुशीत एकदम मस्त होतात, मऊ होतात एकदम. आणि मस्त असे वडे मी इथे तळून घेतलेले आहे. अशा प्रकारे मी सर्वच वडे तळून घेतले, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात मीठ टाकलं आणि ते वडे पाण्यात आपल्याला पाच मिनटं भिजवून घ्यायचे आहेत. आणि ते भिजल्यानंतर मस्त असे काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. वडे सर्वच आपल्याला एकत्रच काढून घ्यायचे आहे, म्हणजे ते भिजले की एकदम मस्त लागतात. आणि त्याच्यावर मस्त असं दह्यात मी साखर टाकून घेतली होती, मिक्स करून घेतलं होतं चांगलं. त्यानंतर ते दही आपल्याला मस्त असं वड्यावरती टाकून घ्यायचं आहे. थोडं मीठ टाकायचं आणि थोडं लाल तिखट टाकलेलं आहे मी इथे. त्यानंतर गोड चटणी आणि त्यानंतर इथे मी मस्त अशी तिखट चटणी टाकलेली आहे. या दोन्ही चटण्यांचे तुम्हाला रेसिपी हव्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला रेसिपी व्हिडिओ नक्की बनवेल चटणीचा पण. त्यानंतर मस्त अशी शेव टाकायची आणि तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल, एकदम अशी मस्त एकदम नरम आणि एकदम टेस्टी असे आपले दही वडे झाले होते. एकदम भारी. मी पहिल्यांदाच ही रेसिपी ट्राय केली होती आणि एकदम परफेक्ट जमली होती. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.